देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाचशे आणि हजारच्या नोटा बंदीचा निर्णय चांगला असला तरी नियोजन नसल्यानं बँकेसह व्यवहारात चलनाचा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे एटीएम बंद ठेवावी लागली असून ग्राहकांना रांगेत उभं राहावं लागतंय. आमच्याकडील जमा झालेल्या रकमा राष्ट्रीयकृत बँका स्वीकारत नाहीत, त्यामुळे त्याचा फटका सहकारी बँकांना सहन करावा लागतोय.
हा निर्णय घेत असताना त्याच्या मागची जी तयारी करायला पाहिजे होती ती अपुरी केलेली आहे. पाचशे आणि हजारच्या नोटा बंद झाल्यानंतर जे नवीन चलन येणार होतं, दोन हजारच्या नोटा असतील किंवा पाचशेच्या असतील किंवा शंभरच्या असतील, ह्या नोटांचा पुरेसा पुरवठा केलेला नाही. त्यामुळं सर्वसामान्य जे लोक आहेत, आज ए टी एम पैसे नसल्यामुळे ए टी एम बंद आहेत, ग्राहकांना पैसे द्यायचं बंद झालेलं आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांचे थोडेसे ह्यात हाल होत आहेत.
नोटांचा तुटवडा असल्यामुळे बँकेत तासनतास ताटकळत उभं राहावं लागतं, याचा खूप त्रास होत असून संसाराचा गाडा हाकताना मोठी कसरत करावी लागत असल्याचं काही खातेदार ग्राहक सांगतायत. तर विद्यार्थ्यांनाही एटीएम बंद असल्यानं त्रास होतोय.
सर्वसामान्यांच्या बाबतीत खूप त्रासदायक आहे ही घटना जी आहे, कारण मला शाळेतल्या मुलांसाठी घेऊन जाणं किंवा हे खूप प्रॉब्लेम होत आहेत. आज मी अकरा वाजता आले बँकेत आणि मुलीला अक्षरशः खूप भूक लागली तरी चल चल म्हणते ती घरी, पण मी जाऊ शकत नाही कारण आर्थिक प्रॉब्लेम एवढे आहेत की स्कूल बसचा प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा घेऊन जाऊ शकत नाहीत जर पैसे नाही दिले तर.
कॉलेज चालू झाल्या झाले असल्यामुळे तिथं कॉलेजला जा जायला जो वेळ लागतो तो बँकेमध्ये वेळ का आमचा जात आहे. ए टी एम बंद असल्यामुळे बँकेतून पैसे काढण्यासाठी आम्हाला रांगेत उभे राहावे लागत आहे.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.